दुसऱ्याच्या भरोसे कायम राजा होत नाही. Shivsena ची मोडतोड करून शिंदे मुख्यमंत्री झाले, पण भाजपा तह हयात मुख्यमंत्रीपद देण्याची शक्यता नाही. थोडक्यात शिंदेंचा बहादूरशाह झाला. बहादूरशाह यांना पेशव्यांनी राजगादीवर बसवले खरे, पण इंग्रजांसमोर हार मानून हिमालयात आश्रयाला जावे लागले. शिंदे यांनाही भाजपा कायम सोबत करेल असे वाटले. महाराष्ट्र सत्ता संघर्षात सगळेच पळून निघाले. सुप्रीम कोर्ट वाचले होते, पण ठाकरेंनी त्यांनाही एका लाईनमध्ये उभे राहण्यास भाग पाडले. भाजपाचे आज रोजी Modi शाह हेच सर्वे सर्व आहेत. स्वर्गीय बाळासाहेब यांचे त्यांच्यावर मानले तर खूप उपकार आहेत, नाही मानले तर सोडून द्या. मुख्यमंत्री पदावर तडजोड करून शिंदेसह 40 आमदार बाहेर काढून भाजपाने डाव साधला, पण त्याला कायमस्वरूपी मुलामा दिला नव्हता. तसे केले असते तर भाजपा नेत्यांना कायमच सतरंजा उचलाव्या लागल्या असत्या. आता लोकसभा निवडणूक महायुतीला धक्का बसला, मात्र विधानसभेला चमत्कार झाला. काही लाख मते बोगस मोजली गेली. भाजपा बहुमताजवळ पोहोचले आणि शिंदे यांचा करेक्ट कार्यक्रम झाला. विधानसभेच्या निकालात नक्कीच गडबड झाली. रिकाम्या खुर्च्यांसमोर भाषणबाजी करणारे बंपर विजयापर्यंत पोहोचले. न्यायालयात काय ते पोलखोल होईल. 76 लाख मते म्हणजे लहान आकडा नाही. एखाद्या छोट्या राज्याचे संपूर्ण मतदान होईल. आता बोगस मतांवर राज्य करता येईल, पण कधी ना कधी नक्कीच सत्य समोर येईल. महाराष्ट्रातील सत्ता संघर्षाने मराठी माणसांची मानसिकता डळमळली आहे. बोगस मतदानाने व्यवस्थेचे कंबरडे मोडले आहे. शिंदे प्रकरण सत्तांतर पक्षांतर करणाऱ्यांना एक मोठा प्रश्न ठरले आहे. एखाद्या पक्षाला भरभरून मतदान झाले तर तो पक्ष इतरांना कायम संधी देऊ शकत नाही. शिंदे गटातील फटीचर काहीही बरळत असले तरी जागतिक आरोग्य संघटनेने कोविड काळातील काम बाबत महाराष्ट्र सरकारला नावाजले होते. याचा पुरावा सुप्रीम कोर्ट व पंतप्रधान कार्यालय सुद्धा आहे. रामदास कदम, गुलाबराव पाटील यांनी फालतू बडबड करू नये, उतू नये, मातू नये. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.